नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मी सध्या येवला लासलगाव मतदारसंघामधील रायते या गावात आहे व या ठिकाणी आदिवासी दलित बांधव आपल्यासोबत त्यांच्या वस्तीवरती आपण आहे. या ठिकाणी विकास कामं कसे झाले, या ठिकाणचे प्रश्न मार्गी लागलेले आहे का, त्यानंतर या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार माणिकरावजी शिंदे यांच्या विरुद्ध माजी उपमुख्यमंत्री भाजपा युतीचे उमेदवार अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार छगनरावजी भुजबळ साहेब अशी एकंदरीत लढत असून आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व बांधवांचे मी खूप खूप स्वागत करतो. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
बंडू चांगदेव मोरे. बंडू चांगदेव मोरे.
काय करता तुम्ही?
आम्ही हे मजुरी करतो आम्ही.
मला एक सांगा, तुमच्या परिसरामध्ये असे काय प्रश्न आहे रोजच्या जीवनातील का ते आतापर्यंत मार्गी नाही लागलेले?
आमच्या पाण्याचा प्रश्न आहे, पोरांची शाळेचे ते जाती दाखले हो, घरकुल आम्हाला पाहिजेत बुवा शासनाकडून, असं आमची अपेक्षा आहे बुवा.
पोरांना नेमकं जातीची दाखले म्हणजे अडचण काय येते?
जातीचे दाखले भेटतीच नाही बघ, गेले तरी अडचण या दाखले काहीतरी.
कागदपत्र कमी आहे ना, त्याच्यामुळं.
दुसरा एक विषय, घरकुलाला तुम्हाला घरकुल भेटलंय का?
घरकुल भेटेल पण बाकीचे राहून गेले बुवा आमचे.
का राहिले ते? कोण कोण राहिले मला समोर या जरा. आहे का कोण याच्यात? या पुढे या. हा, हा, हा. प्रत्येकाला येऊ आपण.
गणेश बाळी माझं नाव आहे. घरकुल म्हणजे आम्हाला घरकुल अजून आलंच नाहीये. वडिलांचं नाव आलंय पण मग नंबर खूप मागे आणि ज्यांना ऑलरेडी घर असून पहिले त्यांना परत खोल्या आल्या, पण आम्हाला काही खोल्या येत नाही. आमचे नंबर मागे असल्यामुळं आमचे नाव काही पुढे येईना.
तुम्ही कार्यालयामध्ये भुजबळ साहेबांच्या कार्यालयात गेले का कधी, किंवा तुम्ही मांडणी केली का काही तुमच्या समस्या?
मी मागणी तर नाही केली, पण मग माझं असं मत आहे का बुवा पहिले त्यांच्या वडिलांच्या नावावर जे घरकुल आले त्यांना ते आहे चांगले घर आहे ना, तर त्यांच्या पोरांना बी परत घरकुल आले, पण आम्हाला अजून घरकुल नाही आले. हे माझं मत आहे.
भुजबळ साहेबांचं काम कसं आहे तुमच्या परिसरात?
भुजबळ साहेबांचं काम चांगलं आहे, पण मग
काय मतदारसंघामध्ये येणारे ह्या विधानसभेत माणिकराव शिंदे का भुजबळ साहेब?
नाही, भुजबळ साहेब.
दादा काय बोल, थोडं पुढे काय नेमकं घरकुलाचा काय प्रॉब्लेम?
घरकुल फक्त नाही मला.
तुम्ही पाठपुरावा केला का?
पाठपुरावा काही नाही, काहीच केलं नाही.
म्हणजे कागदपत्र वगैरे काय मग कसं काय असं? हा?
दाखल्यामुळं अडचण येते.
अडचण येते. काय अडचण?
दाखले.
अच्छा, तुम्ही प्रयत्न काय केले?
केले पण मागे तहसीलला गेलो, पण मग काम झालं नाही.
तुम्हाला मुलं किती?
ठीक आहे.
काय शिकतायत?
शाळा.
कितवीला आहे?
एक पाचवीला, एक आठवीला आहे.
मोठा मुलगा?
आहे 5 लाख.
बरं, मला एक सांगा, तुमच्या परिसरात आता काय प्रश्न आहे की तो मार्गी लागायला पाहिजे?
जवळजवळ मिटतच येईल. भुजबळ साहेबांमुळे पिण्याचं बाकी पाणी होतं ते बी झालं, रस्ते झाले, आता बाकी दुसरं काहीच नाही. फक्त
थोडं पुढे या ना. हा, पिण्याचं पाण्याचं.
पिण्याचं पाणी चालून फारगीच नाही लागलंय, वापरायचं पाणी चालू आहे फक्त.
या ठिकाणी मी एकंदरीत बघितलेलं आहे, पिण्याच्या पाण्याचा एक गंभीर प्रश्न आहे. हे लोक जे आहे, आपण जर मागं बघितलं, जे टाकी आहे, टाकीतलं पाणी खराब येतं. पाण्याचा प्रश्न या ठिकाणचा मार्गी नाही लागला. वास्तविक दलित आदिवासी वस्ती आहे, पाण्याची एक एकदम गरजेचा विषय. हे लोक जे आहे यांचं तर म्हणणं आहे आजींचं की हापशा इथं झाला पाहिजे, पण हापशा हे प्रकरण खूप जुनं आहे. काहीतरी यांच्यासाठी फिल्टरची पाण्याची योजना सरकारने काहीतरी येणाऱ्या काळात जे पण आमदार होतील, रायते या गावात आदिवासी दलित लोकांसाठी काहीतरी पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. आजी नमस्कार, काय नाव आपलं?
राण्याबाई जनार्दन माळी.
काय पाण्याचा प्रश्न काय?
पाण्याचा प्रश्न पाहिजेलच ना, प्यायला पाणी वापरायला येतं, घाण पाणी येतं टाक्यामध्ये. आम्हाला प्यायला पाणी योजना झालीच पाहिजे. भुजबळ साहेबांना रोडचे काम केले, वापरायचं पाण्याची सोय केली, पण आम्हाला प्यायच्या पाण्याची अडचण आहे. प्यायचं पाणी पाहिजे.
या ठिकाणी तुम्हाला
आमचे कुपन जर भेटले, भुजबळ साहेबांना कुपन मिळून दिले राशन, पण आम्हाला धान्य भेटा
का भेटत?
का भेटत नाही? आता ते तहसील मध्ये गेलो आम्ही, धान्यच भेटत नाही. त्याच्यावर 12 अंकी नंबर नाहीये म्हणते.
काय वाटतं मग आता येवल्यामध्ये आमदार भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
भुजबळ साहेब.
अजून काय या ठिकाणी असं काय काम आहे ते झाले पाहिजे?
आता आम्हाला प्यायचं पाणी, ज्याला काहीला पैसे भेटले लाडक्या बहिणीचे, काहीला नाही भेटले, हे आम्हाला व्यवस्थित पाहिजे.
आता काँग्रेस आघाडी पण 3000 देणार आहे लाडक्या बहिणींना, मग काँग्रेस का भुजबळ साहेबांची भाजपा युती का काँग्रेस आघाडी?
भुजबळ साहेब. हा.
हा, काय वाटतं?
भुजबळ साहेबच लागत.
भुजबळ साहेब ठीक आहे आमच्याकडे.
भुजबळ साहेबांनी अजून या ठिकाणी अशी काय काय कामं केली?
चांगले काम केले इथे जवळपास आमचं सभा मंडप.
आमच्या मंदिरांचे कामं झाले, मंदिराचे शेड बनवले, समाज मंदिर बांधून दिलं. अजून काय पाहिजे आम्हाला? रेशन कार्ड भेटलं आम्हाला आमचं स्वतःच्या नावाचं, शक्य नव्हतं ते.
कुपन भेटल.
हे तर म्हणता कुपन भेटले.
कुपन भेटेल काहीला, पण मग त्याचं भेटेल नाही आम्हाला असं.
धान्य भेटून नाही राहिलं आम्हाला.
दादा काय वाटतं मग भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
माणिकराव शिंदे.
हो, नेमकं भुजबळ साहेब का नको आणि माणिकराव शिंदे का, असं काय तुम्हाला काय वाटतं?
तर दोघांच्या आघाडी समजलं आता दोन्ही पैकी कोण येत कोण नाही, आघाडी पिछडे होणार.
भुजबळ साहेबांच्या कामाबद्दल आपल्याला काय वाटतं? या ठिकाणचे कामं काय किंवा कामाबद्दल नाराजी आहे किंवा माणिकराव शिंदेचं नवीन नेतृत्व आहे, नेमकं काय वाटतं?
भुजबळ साहेबांचं काम चांगलं आहे, तसं काय बोलणार हे नाही. मग आमचं पिण्याच्या पाण्याची सोय लवकरात लवकर लावा आमची अशी मागणी आहे. हो, उन्हाळा पावसाळा आम्हाला पाणीच राहत नाही पिण्यासाठी. वापरायचं पाणी राहतं भरपूर, पण पिण्याचं पाणी नाही राहत.
हो. ठीक आहे. मावशी नमस्कार, काय नाव आपलं?
कविता अनिल माळी.
काय रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला काय समस्या येते ज्या सरकारकडून व्हायला पाहिजे?
हेच पाण्याचं ती आहे फक्त, आम्हाला घरकुल नाही, काय नाही. आम्ही
घरकुलवाले जरा पुढे या सगळे. घरकुल कोणा कोणाला आहे नाही द्या पुढे. या श्रिया, काय लाजू नका, या 2 मिनिटं या पुढे, पुढे या. काय घाबरायचं काय नाही, बोला 2 मिनिटं. घरकुलाचं काय मावशी?
घरकुल नाही, कागदामध्ये राहतो, खाली सादळ आलं, वल्ली जागा झाली, वल्ल्या जागेवर राहतो. मग काय आता तेच आमची समस्या आहे, दुसरं काय.
तुम्ही पाठपुरावा नाही केला का असं, म्हणजे समजा पंचायत किंवा सरकारतर्फे का घरकुल मिळवण्यासाठी यासाठी काय करत?
तर आमचा नंबर येईल, पण मग कधी येतील काय येते आता आम्हाला काय माहिती.
काय वाटतं मग, भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे, काय वाटतं आमदार म्हणून कोण?
तेच आता भुजबळ साहेब त्यांनाच पण काम केले, आता ते इकडून पुढं त्यांनाच करावा, गरीबाला चांगलं हे करावं त्यांना.
या ना ताई, या, एक एक या या या. काय ताई, तुम्हाला घरकुल वगैरे भेटलंय?
नाही. नाही.
तुम्ही प्रयत्न केले का दादांनी वगैरे?
हा.
तरी भेटलं नाही?
नाही, तरी नाही भेटलं.
का तुम्ही प्रयत्नात कमी पडलाय का कागदपत्र?
हा.
कशामध्ये?
ते मागं ते कुपन, कुपन नाही भेटेल, कुपन नाही भेटेल. हा, तेच.
पण नाही भेटलं मग तिथं म्हटलं कुपन
भेटले, काहीला नाही भेटले.
या ना मावशी, पुढे या ना. घरकुल भेटलं का तुम्हाला?
नाही.
तुम्ही पाठपुरावा केला का नाही?
नाही. कुपनच नाही भेटेल, कुपनच नाही करेल आम्ही कुपन.
कुपन तुम्हाला भेटलेलं नाही. खूप मोठी शोकांतिका. या पुढे. ताई, तुम्हाला घरकुल भेटले?
नाही.
काय अडचण आहे? म्हणजे अधिकारी लोक काय म्हणतात?
कागद केले पण मग नाव यायना आमचे वाले, काय यायना आमचे नाव.
तुमचे कागद तुमचे काय राहिले का?
नाही नाही. जाती दाखले.
तुम्हाला
नाही.
दादा 2 मिनिटं तुम्ही या ना, तुम्ही पण या 2 मिनिटं. ते घरकुलाबद्दल जरा मला सांगा जरा. ये ना, घरकुलाची काय समस्या आहे? पुढे या जरा.
घरकुलाची समस्या कागदपत्र कमी जर कागदपत्र नेले तर मग कागदपत्राची समस्या दाखवू द्या, तुमच्याकडे येत नाहीये, तुमच्याकडे तेच नाहीये, ते हे आणा ते आणा, मग तेच चक्रा मारा.
हे म्हणतात जातीचा दाखला नाही, काय अडचण आहे?
जातीचा दाखला म्हणजे आता बाकीच्यांचे नाव आले पण मग खोल्या येईना ना, पण नाव आले यादीत, नाव तर आले पण नंबराशीर ते कवर नंबराशीर कवर वाट पाहिजे. हं? वर्ष 2 वर्ष निघून जातील तेव्हा त्या खोल्या येतील, काय उपयोग त्यांचा वाला. फार पाऊस आला का घरामध्ये पाणी घुसतं, या समस्या आमच्यावाल्या. आम्ही कोणाला सांगायचं, त्यांना नाही मग कोणाला सांगायचं, हाच विषय ना.
सगळा मोलमजुरी करणारे सगळे लोक आहे ना?
सगळे मजुरी करणारे आम्ही, आम्ही काही कोणी नोकरीला नाही काही नाही, सगळे मजुरी करणारे.
शिक्षणाच्या बाबतीत पोरं शाळेत जातात का?
हा, शिक्षण जात्या पोरं शाळेत जात्या, पण मग पोरांच्या मग 12वी झाल्या, जातीच्या दाखल्यांमुळे पोरं घरी बसले, दुसरं काही नाही.
पोरं शाळेत जाता का?
या ना दादा, 2 मिनिट. पोरं शाळेत जाता का?
हो, जाता ना शाळेत.
सर्व शाळेत जाता?
सर्व शाळेत जाता. चौथीपर्यंत शाळा आहे आमची इथं. दोन वर्ग अजून वाढवले पाहिजे त्यांनी.
दुसरी गोष्ट मला एक सांगा, अवैध दारू आणि अवैध गुटखा या ठिकाणी विक्री चालू आहे का?
नाही, बंद आहे पूर्ण.
अवैध दारू इथं कुठं चालू नाही?
नाही नाही, पूर्ण बंद आहे. मोर्चा झालता मागे ना, त्यापासून पूर्ण बंद केलेलं आहे ग्रामपंचायतने.
तुमचा खूप खूप सर्वांचा धन्यवाद आहे. तर आपण रायते या गावात होतो. एकंदरीत आपण सर्वांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज गायकवाड, रायते, येवला.